श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण सगळ्यांनाच खूप आवडतो, पण तुम्हाला माहीत आहे का, या पवित्र दिवशी काही गोष्टी अशा आहेत ज्या करणे टाळावेच. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या गोष्टी. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मांसाहार टाळावे, हे फार गरजेचे आहे. तसंच कांदा, लसूण यांसारखे तामसिक पदार्थही टाळावे. या दिवसाचा अर्थ आहे शुद्धता आणि भक्ती, त्यामुळे पवित्र आणि सात्विक अन्न घेतल्यानेच खऱ्या अर्थाने सणाचा आनंद मिळतो. खूप लोक जन्माष्टमीच्या रात्री जागरण करतात, भजन कीर्तन करतात, म्हणून शक्यतो या दिवशी झोपेचा त्याग करायला हवा. ही ही एक भक्तीची रात्र आहे जी जागृत राहून साजरी केली पाहिजे. घरात किंवा कुटुंबात वादविवाद, भांडणं या दिवशी टाळावीत. जन्माष्टमी हा प्रेमाचा, एकतेचा सण आहे. एकमेकांशी सौहार्द ठेवणं आणि प्रेमाने वागणे फार गरजेचे आहे. खोटं बोलणं, नकारात्मक गोष्टी करणं या दिवशी पूर्णपणे टाळा. सत्य आणि सकारात्मकता हा जन्माष्टमीचा मूळ संदेश आहे. नकारात्मक विचार, भीती आणि अशा सगळ्या गोष्टींपासून दूर ठेवा. मन शांत ठेवून प्रेमाने आणि भक्तीने हा दिवस साजरा करा. गैरवर्तन, अनादर किंवा कुणावरही रागवणं टाळा. जन्माष्टमी हा एक पवित्र सण आहे ज्यावर भक्ती आणि आदर असायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही या जन्माष्टमीला या गोष्टी लक्षात ठेवा आणि सण अधिक पवित्र आणि आनंददायी बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अधिक संस्कृती आणि सणांवर आधारित व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळते.